नाही, मग आता याला काय करणार आहे?
तिथे आता बोरांदा नेऊन द्यायचं.
म्हणजे असंच
हा, नेणारच नाही कोणी.
असंच मग आता कोण नेणार त्याला?
पण तोडून
नाही.
याच्यामध्ये आता रस नाही निघायचा.
नाही, ते आत्ताच हे करायला लागले खाली.
नाही नाही कोणाची नाही.
तो लगेच काढावं लागेल तर.
अच्छा, बहात्तर बहात्तर तासाच्या आतमध्ये
आता कारखाना चालू असत गेला असतं लगेच. पण आता काय,
कारखाना या निवडणुकीमुळे मागं पडलं.
हा मग ते सगळे जातात बंद असतं. ते बघा, वायरी अशा खाली आहे ना.
हे कंप्लेंट केली का यांची? फोटो काढले, फोटो काढले का?
आहे बोर्डाला गेली. हो, काल काढ काल त्यांच्या कंप्लीट केली. ते बोल नारायणगावला ते बोलले दोन चार दिवसात आमचे अधिकारी येतील आणि मग बघू असं तसं ते काय.
नारायणगाव काय नाव झालं? नारायणगाव आमदार शरद सोनवणे बोलतोय.
हां सर, बोला ना सर.
मी ऊस जो जळाला वडगाव सहानीला, मी तिथे आलोय स्पॉटवर, माझा प्रचार सोडून.
बर. हो सर.
ते एवढी वायर एवढी खाली आहे, काय आपले मंडळी सुपरवायझिंग करता तो?
हो सर, बघतो सर, बघतो सर.
तुम्ही आले का स्पॉटवाले होते तुम्ही सर?
नाही, आमचे ऑफिसर गेले होते, करून घेतो सर.
तुम्ही या, आपल्याला यांना नुकसान भरपाई करावीच लागेल. त्याचं कारण सांगतो, ही चूकच आपली आहे.
हो, करतो सर, करतो सर, करतो सर.
पंचनामा करा आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट तयार करा आणि स्वतः जरा व्हिजिट दिलं ना तर फार बरं पडेल.
हो सर, करतो सर.
तुम्हाला थोडासा अनुभव येईल की बाबा इथं काय परिस्थिती आहे, म्हणजे तुम्हाला त्या डिपार्टमेंट कमांड ठेवता येईल तुम्हाला स्वतः.
ठीक आहे. ठीक आहे, चालतंय सर.
पण यांना मदत करायची लक्षात ठेवा, कारण कारखाना बंद आहे, ऊस काय ते घेऊन जात नाहीये.
हो सर, हो सर.
मी आता स्पॉटवर आलोय, अतिशय वाईट परिस्थिती आणि ऊसाच्या हाताला लागतायत तारे आपल्या, एवढ्या खाली कसे काय आल्या या?
बघतो सर.
ठीक आहे, काळजी घ्या, मग रिपोर्ट करा.
हो सर, हो सर.
येस.